तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण केलेली आहे Tea Shop Design. तर मित्रांनो, आज आपण डिझाईन बनवलेली आहे मित्रांनो, आणि ती डिझाईन एकदम खतरनाक झालेली आहे मित्रांनो, एकदम ॲक्टिव्हरित्या. तर मित्रांनो, आज आपण दिलेली आहे PSD file. तर मित्रांनो, PSD फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करायची आहे. तर मित्रांनो, मेन मुद्दा आहे पासवर्डचा. तर मित्रांनो, पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला लक्षपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे आणि बघितल्यानंतर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे पासवर्ड. तर मित्रांनो, आजची PSD file तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये एक्सट्रॅक्ट होऊन जाईल. तर चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.